तुम्ही जर माझा व्हिडिओचा रेफरन्स घेऊन यांच्या शॉपवर गेलात तर तुम्हाला पहिल्या 10 कस्टमरसाठी प्रत्येकी 3000 रुपये डिस्काउंट मिळणार आहे. लवकरात लवकर भेट द्या आणि डिस्काउंटही मिळवा आणि चांगल्यातला चांगला रोटावेटर देखील तुमच्या शेतीसाठी तुम्ही खरेदी केला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, me Active Farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांकडे वेगवेगळ्या कंपन्यांचे रोटावेटर आहेत. त्यामध्ये हा जो सोनालिका चॅलेंजर रोटावेटर आहे याचे वैशिष्ट्य शेतकऱ्यांच्या हिताचे आहेत. शेतकऱ्यांना कमी मेहनतीत कमी ॲव्हरेजमध्ये चांगलीच चांगली शेतीची मशागत करण्यासाठी सोनालिका चॅलेंजर हा जो रोटावेटर आहे तो एकदम परफेक्ट आहे. तर आपण याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आज जर माझ्या चॅनलवर नवीन भेट देणारे असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचा आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो सोनालिका रोटावेटर आहे याच्या चेसिसच्या बाबतीत जर आपल्याला माहित करून घ्यायचा असेल तर ही संपूर्ण एक जीव असलेली आणि संपूर्ण सलग अशी चेसी देण्यात आलेली आहे. म्हणजे ही फुल चेसिस देण्यात आलेली आहे याला. आणि याची जी चेसिस आहे ते साधारणपणे 10 mm रुंदीच्या इतका पत्रा वापरण्यात आलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हा पाठीमागचा जो मडगाड हा पत्रा आहे तर याची तुम्ही डिझाईन बघा, कंपनीनं कशा प्रकारे दिलेली आहे. त्याच्यामुळे बांधाजवळ साधारणपणे जेव्हा आपला रोटावेटर टेकतो त्यावेळेस बेंड होण्याची कोणत्याही प्रकारची शक्यता याच्यामध्ये नाहीये. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर ही जी गिअर हंडी आहे त्याच्यामध्ये जे गिअर देण्यात आलेले आहे ते संपूर्ण हेवी ड्युटी देण्यात आलेले आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वर्किंग करताना व्हायब्रेशन फ्री आणि विदाऊट वर्किंग करताना देखील हा व्हायब्रेशन फ्री आहे. आणि ते तुम्ही समोरच्या क्लिपमध्ये बघू शकत असाल की पाण्यानं भरलेला जो ग्लास आहे तो अजिबात खाली सांडत नाहीये, म्हणजे हा एकदम व्हायब्रेशन फ्री बनवण्यात आलेला.
त्याच्यानंतर हा जो शॉफ्ट देण्यात आलेला आहे हा 55 mm चा आहे, म्हणजे हा हेवी आहे. जेव्हा कधी आपला रोटावेटर अडकतो त्यावेळेस बऱ्याच रोटावेटरचे जे शॉफ्ट आहेत ते तडा मारतात, पण याच्यामध्ये 100% खात्री आहे की हा एकजीव असल्यामुळे आणि हेवी असल्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारची सर्व्हिस याच्या माध्यमातून मिळेल. त्याचबरोबर वेगवेगळ्या ज्या क्लिप्स आणि पत्रे आहेत ते 10 mm प्लस आहे. त्याच्यानंतर हिचचा जर विचार केला तर हिचची जी जाडी आहे ती 17 mm ची देण्यात आलेली आहे. तुम्ही tractor च्या हँडची जाडी बघा, त्याबरोबरीनं याची जाडी देण्यात आलेली आहे. आणि याच्यामुळे काय होतं की कोणत्याही प्रकारची बेंड होण्याची शक्यता याच्यामध्ये अजिबात नसते. त्याच्यामुळे अगदी डोळे झाकून आणि विश्वास ठेवून तुम्ही हा सोनालिका चॅलेंजर रोटावेटर घेतला पाहिजे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, साईड गिअरचा जर विचार करायचा झाला तर याच्यामध्ये 20, 35, 28 असे 3 गिअर देण्यात आलेले आहे. हे जे 3 गिअर आहेत हे हेवी असल्यामुळे जो खाली सॉफ्ट फिरतो आहे किंवा हे जे ब्लेड आहेत ते योग्य प्रकारे फिरतात आणि आपली जी जमीन आहे ती 100% भुसभुशीत व्हायला मदत होते. शेतकरी मित्रांनो, याला जो शॉफ्ट देण्यात आलेला आहे तो मिनिंग शॉफ्ट आहे. त्याच्यानंतर आपल्या tractor ला डिझेल का कमी लागेल, तर शेतकरी मित्रांनो, ह्या रोटावेटरचं जे वजन आहे ते साधारण 440 किलो आहे, म्हणजे हा मध्यम वजनाचा आहे. काही रोटावेटर अतिजड असतात तर काही अति हलके असतात, त्याच्यामुळे आपल्याला शेतमशागतीला प्रॉब्लेम्स येतो. त्याचबरोबर याला ज्या काही क्लॅम्प्स देण्यात आलेले आहे त्या हेवी ड्युटी आहे. हे बघा, इथं ही बघा, अशा प्रकारच्या ज्या क्लॅम्प्स देण्यात आलेल्या आहे त्या टोटल हेवी ड्युटी देण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर ह्या ज्या शॉकअप स्प्रिंग देखील हेवी ड्युटी आणि कितीही प्रकारचे वर्किंग होऊ शकते अशा पद्धतीनं हे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जो हंडी गिअर बॉक्स मी दाखवलेला आहे हा मल्टी स्पीड गिअर बॉक्स आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये जो क्राऊन पेनल देण्यात आलेला आहे तो आहे 13-23चा हेवी ड्युटी आहे, तुटण्याची कोणत्याही प्रकारची शक्यता याच्यामध्ये नसते. मी मल्टी स्पीड म्हटलंय तर नेमकं याच्यामध्ये कोणते गिअर वापरल्यावर तुम्हाला 540 किंवा 1000 RPM मिळतील, तर सध्या हा 540 RPM वर 17-18चा गिअर हंडी गिअर मध्ये देण्यात आलेला आहे. तुम्हाला जर 1000 RPM पाहिजे असल्यास तुम्हाला 16-19चे गिअर वापरावे लागतील. आपण हा 5.5 फुटाचा जो रोटावेटर आहे तो 42 HP tractor पासून पुढे जेही HP आहेत त्या tractor सोबत आपण हा वापरू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये जे दुसरं व्हर्जन येतं 5 फुटाचं, तो 5 फूट जो रोटावेटर आहे तो 35 HPच्या tractor कोणताही असू द्या त्याच्या पुढे हा चालतो. त्याचबरोबर tractor कोणत्या प्रकारचा लोड येत नाही, तो का येत नाही ते पण मी तुम्हाला दाखवतो. हे जे ब्लेड देण्यात आलेले आहे त्याला आकार एकदम योग्य पद्धतीने आहे, त्याच्यामुळे जमीन व्यवस्थित कट होते आणि भुसभुशीत होते. त्याचबरोबर जेव्हा आपण हे रोटावेटर जमिनीवर टेकवतो तेव्हा हे बॅलन्स टेकलं जातं, त्याच्यामुळे काय होतं की कोणत्याही प्रकारचा लोड आपल्या tractor वर येत नाही. त्याचबरोबर हे जे ब्लेड आहे ते हेवी ड्युटी आणि बोरन स्टीलनं बनवण्यात आलेलं आहे, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन ही डोंगराळ किंवा खडकाळ असते, अशा ठिकाणी चालताना हे जास्तीत जास्त झीज होण्याची शक्यता असते, म्हणून कंपनीने याला बोरन स्टील वगैरे दिलेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, tractor जेव्हा आपण रोटावेटरला जोडतो आणि आपल्या शेतीमध्ये मशागत करतो अशा वेळेस आपला tractor इतर कोणत्याही tractor पेक्षा 30% कमी इतकं इंधन त्याला लागतं आणि कोणत्याही प्रकारचा लोड आपल्या tractor वर येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला जी टेक्निकली माहिती दिली आणि ज्या शेतकऱ्यानं हा रोटावेटर विकत घेतला आहे त्याची सुद्धा तुम्हाला प्रतिक्रिया ऐकवतो, तो समाधानी आहे किंवा नाही. तर चला.
माझं नाव संदीप धर्मा शेरेकर, राहणार वेळगाव.
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक. मी 10 वर्षापासून tractor ने शेती करतोय. मी बऱ्याच कंपनीचे रोटर पाहिले, वापरले, पण मला शक्यतो जास्तीत जास्त मला हा रोटावेटर जास्त आवडला. पाते मजबूत, रोटावेटर चॅलेंजर कंपनी चांगली आवडली, म्हणून मी सोनालिकाच निवडला.
तर शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर मी तुम्हाला एक नंबर देतोय, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घ्यायची आहे. सोनालिका चॅलेंजर याच्याबद्दल जर तुमचा काही शंका असतील, अडचणी असतील तर तुम्ही नक्की कॉल करून तेथे विचारायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याबरोबर संचालक पण आहेत, ते त्यांची ओळख करून देतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा ऑटो सेंटर मनमाड. आपल्याकडं सोनालिका रोटावेटरचं दुकान आहे आपलं येवला मनमाड. आणि तुम्ही समजा येवला तालुका, नांदगाव, मालेगाव, चांदवड तालुक्यातून असाल, मी तुम्हाला सर्व्हिस देण्याकरता उत्सुक आहे.
तुमचा पत्ता सांगा.
शिंगी पाटील पेट्रोल पंपासमोर चांदवड रस्ता, मनमाड.
आणि अजून येवल्यामध्ये तुमचं कोणतं शॉप आहे?
येवल्यामध्ये कांदा मार्केट समोर कृष्णा व्हील्स येवला.
आणखी मला सांगा की तुम्ही वॉरंटी गॅरंटी कशी देणार?
कंपनी त्याला 1 वर्षाची फुल वॉरंटी देते. तुमचा पत्रा असो, स्प्रिंग असो, हंडे असो, क्राऊन पिनियन असो, शॉफ्ट असो, गिअर असो, पीस टू पीस बदलून मिळेल 1 वर्षाच्या आत. आणि ज्या या पट्ट्या आहे चॅलेंजर मॉडेलच्या, यांना 2 वर्ष वॉरंटी देण्यात आलेली आहे.
शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केला असेल आणि तिथं ड्रॉमध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर तुम्ही सोनालिका चॅलेंजर हा जर रोटावेटर घेतला तर सरकारकडून तुम्हाला सबसिडी देखील उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला मी दिलेली जी माहिती आहे ती 100% आवडली असेल. जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर हा रोटावेटर घेऊ इच्छित असाल तर स्क्रीनवर नंबर देण्यात आलेला आहे, तेथे नक्की कॉल करायचा आहे. आणि जे गरजवंत शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांना तुम्ही शेअर देखील करायचा आहे. आवडलं तर लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.